सरकारच्या त्या आरक्षणाविरोधात भाजपचे आंदोलन. कर्नाटक सरकारने इतर अल्पसंख्याक समाजांना डावलून सरकारी कंत्राटी नोकऱ्यांमध्ये मुस्लिमांना चार टक्के आरक्षण दिल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या बेळगाव शहर, ग्रामीण आणि जिल्हा शाखेतर्फे आज शहरात तीव्र आंदोलन छेडून मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेचे दहन करण्याबरोबरच मोर्चाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. कर्नाटक सरकारच्या सरकारी कंत्राटी नोकऱ्यांमध्ये मुस्लिमांना चार टक्के आरक्षण देण्याच्या निर्णयावर राज्यात वादंग निर्माण झाला आहे. त्याची पडसाद आज सोमवारी बेळगावमध्ये उमटली, ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या शहर, ग्रामीण आणि जिल्हा शाखेतर्फे राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहर व ग्रामीणसह जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते हातात निषेधाचे फलक घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राज्यातील काँग्रेस सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्याबरोबरच आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या नावाचे घोषणा फलक पायदळी तुडवून ते पेटवून देण्याद्वारे आपला संताप व्यक्त केला. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या प्रतिमेचे देखील दहन करून संताप व्यक्त केला. याखेरीज काही भाजप कार्यकर्त्यांनी चन्नम्मा सर्कल येथे उभारण्यात आलेला मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा बॅनर देखील फाडून टाकला. यावेळी पोलिसांनी त्यांना आडकाठी करण्याचा प्रयत्न केल्यामुळे उभयता वादावादीचा प्रसंग उद्भवला होता. त्यावेळी पोलीस जीपला घेराव घातला घालत भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. भाजपच्या आंदोलनामुळे चन्नम्मा सर्कल येथील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. भाजप नेते एम बी जिरली, माजी आमदार संजय पाटील, माजी आमदार अरविंद पाटील, शंकरगौडा पाटील, डॉक्टर सोनाली सरनोबत आदींच्या नेतृत्वाखाली अग्रभागी मुस्लिम कंत्राट आरक्षण काँग्रेस सरकारच्या असंवैधानिक कृतीविरुद्ध आंदोलन असा बॅनर धरून काढण्यात आलेल्या या मोर्चादरम्यान सरकारच्या निषेधाच्या घोषणा देण्यात येत होत्या.
असलेलं सिद्धरामय्यांचं काँग्रेसचं सरकार हे तुघलक सरकार, बाबर सरकार, औरंगजेबाचं सरकार, पाकिस्तानी सरकार, बांगलादेशी सरकार, जे सरकार भारतात असून पाकिस्तानी लोकांना जे चांगलं करता येईल तेवढं प्रामाणिकपणे प्रयत्न करणारं एकमेव काँग्रेसचं सरकार. असा आम्ही छावा चित्रपट बघितला. औरंगजेबानं संभाजीराजेंच्यावर केलेला अत्याचार बघितल्यानंतर त्या औरंगजेबाला धरून पकडून जिल्हा जाळावं असं वाटतंय. आणि त्या औरंगजेबाचा इतिहास बघत असताना आम्हाला असं लक्षात येतं की औरंगजेब असेल किंवा मुघल शासक हे बाहेर येऊन देशात राज्य केले, पण ही आमच्या घरातलीच ही औरंगजेबाची अवलाद काय करायचं यांचं? अहो चार टक्के आरक्षण कुणाला द्यायला लागलाय? एका जातीला. तुम्ही सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं की एका जातीवरती प्रेम करायचं? हे काँग्रेस तुष्टीकरणाची राजनीती आणि सगळ्यात महत्वाचं भ्रष्टाचार, जातीचं तुष्टीकरण आणि
ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿರುವುದು ಮೊಘಲರ ಸರ್ಕಾರ, ಔರಂಗಜೇಬನ ಸರ್ಕಾರ. ಮತ್ತು ನಾಲ್ಕು ಪರ್ಸೆಂಟ್ ಮುಸ್ಲಿಮರಿಗೆ ಮೀಸಲಾತಿ ನೀಡುವುದು.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या चाललेली काँग्रेसची राजनीती ही देशामध्ये अराजकता माजव अराजकता माजवणारी आहे आणि त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी रस्त्यावर येऊन आम्ही आंदोलन करतोय. सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी जावं. एका जातीवर प्रेम करायचं असेल तर लाहोरची बस पकडावं असं आमची प्रामाणिक इच्छा आहे.